कलर्स मराठी वाहिनीवरील बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन नव्या रूपात, नव्या ढंगात प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. या सीझनने अल्पावधीतच काही रेकॉर्ड्स ब्रेक्स केले आहेत. बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनचा मंच रितेश देशमुखमुळेही चर्चेत आला आहे. त्याची लय भारी स्टाईल आणि कल्ला प्रेक्षकांची मनं जिंकण्यात यशस्वी ठरला आहे. या सीझनमधील विविध प्रसंगावर टीका होत असली तरीही ग्रँड प्रीमियरपासून सुरू झालेला बिग बॉस मराठीचा नव्या सीझनची क्रेज दिवसेंदिवस वाढत आहे. वीकेंडला प्रेक्षकांच्या भेटीला येणाऱ्या रितेशच्या भाऊच्या धक्क्याने पुन्हा एकदा सर्व रेकॉर्ड्स तोडले आहेत. बिग बॉस मराठीच्या या लोकप्रिय रियालिटी शोच्या आधीच्या आठवड्यातील शनिवारच्या भाऊच्या धक्क्याला थ्री पॉईंट सेव्हन रेटिंग मिळाले असून रविवारच्या अक्षय कुमार स्पेशल भाऊच्या धक्क्याला फोर पॉईंट झिरो रेटिंग मिळाले. एकूण भाऊच्या धक्क्याला थ्री पॉईंट नाईन असे एव्हरेज रेटिंग मिळाले आहे. त्यामुळे टी व्ही आर रेटिंगमध्ये बिग बॉस मराठीच्या स्वतःचाच रेकॉर्ड तोडला आहे. इतर मराठी वाहिन्यांवरील कथाबाह्य कार्यक्रमांना मागे टाकून बिग बॉस मराठीचे हे रेटिंग सर्वाधिक असल्याचं समोर आलं आहे. कलर्स मराठीने इन्स्टाग्रामवर याबद्दल पोस्ट देखील शेअर केली आहे. अठ्ठावीस जुलै रोजी बिग बॉस मराठीचं बिगुल वाजलं आणि नव्या पर्वाची दिमाखात सुरुवात झाली. दररोज रात्री नऊच्या ठोक्याला बिग बॉस मराठीचा नवा सीझन पाहिला जातो. कॉलेजच्या कट्ट्यापासून ते कॉर्पोरेट ऑफिसपर्यंत सर्वत्र बिग बॉस मराठीची चर्चा सध्या रंगली आहे. बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनबद्दल तुमचं काय मत आहे हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.